नमस्कार. टेटची नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली, पण काही लोकांच्या मनामध्ये हे डाऊट्स आहेत की नेमकी टेटच्या माध्यमातून शिक्षकाची भरती कशी होते किंवा टेट परीक्षा दिल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते. तर या संदर्भात काही व्हॉट्सअपच्या कमेंट्स, व्हॉट्सअपचे मेसेज असतील किंवा यूट्यूबच्या कमेंट्स असतील, या संदर्भात काही कॉल्स असतील असे आले होते. तर म्हणून हा जो वेगळा व्हिडिओ आहे हा त्या संदर्भात आपण बनवतोय की नेमका टेटच्या माध्यमातून अंतिम निवड जी आहे शिक्षकाची कशी होते, त्याला किती वेळ लागतो आणि नेमकी प्रोसेस काय असते. त्यापूर्वी जे विद्यार्थ्यांनी आपली बॅच जॉईन केली त्यांना सगळ्या गोष्टी ऑलरेडी माहिती आहेत, पण जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही संपूर्ण बॅच करू इच्छित असाल, जर तुम्हाला अभ्यास झालेला नसेल किंवा या गोष्टी येत नसतील, जसं मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, इंग्रजी आहे, मराठी आहे, हा पूर्ण सब्जेक्ट जर तुम्हाला शिकायचे असतील तर आपण एक स्पेशली बॅच जी आहे ही एक महिन्याची बॅच लाईव्ह प्लस Recorded फॉर्मॅटमध्ये ऑलरेडी लॉन्च केली आहे, विजयी भव बॅच टू पॉईंट झिरो. याचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा आपण डेफिनेटली बनवून टाकलाच आहे, तोही तिथे जाऊन तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली इथून जॉईन करू शकता विजयी भव बॅच. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक्झाम नीती नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे, आपल्या मोबाईलचं ॲप्लिकेशन जे आहे, मोबाईल ॲप्लिकेशनचं नाव ते आहे एक्झाम नीती. एक्झाम नीती नावाचं ॲप तुम्ही डाउनलोड करा. एक्झाम नीती नावाच्या ॲपवर तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या बघायला मिळतील. तर ही संपूर्ण बॅच जी आहे ही तुम्हाला मिळेल आणि याची फीस जी आहे ही एक हजार रुपये. लाईव्ह प्लस Recorded फॉर्मॅटमध्ये संपूर्ण विषय तुम्हाला शिकवले जातील, पी डी एफ नोट्स मिळतील, ऑनलाईन तुमचे सेशन घेतले जातील, म्हणजे मेंटरशिप प्रोग्रामचा कोर्स जो आहे हा तुम्हाला याच बॅचच्या माध्यमातून फ्री मिळणार आहे. तर या सगळ्या फॅसिलिटीज असतील या बॅचच्या माध्यमातून मिळेल. तर जे विद्यार्थी यासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांनी ही बॅच जॉईन करू शकता. दुसरं एक मेंटरशिप प्रोग्राम जो महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण करतोय, ज्या विद्यार्थ्यांच्या बॅचेस झाल्या आहेत पण प्रॅक्टिस झालेली नाही, स्पीड नाही वाढत. सर आमची बॅच तर खूप झाली आहे पण स्पीड वाढत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये स्पीड वाढवण्यासाठी, तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, टाईम मॅनेजमेंटसाठी, क्वेश्चन सिलेक्शनसाठी एक कंप्लीट मेंटरशिप प्रोग्राम आपण लॉन्च केला आहे. या मेंटरशिप प्रोग्रामला कशा पद्धतीने जॉईन करायचं तर सेम एक्झाम नीती ॲप डाउनलोड करायचं, त्या ठिकाणी तुम्हाला हा मेंटरशिप प्रोग्राम दिसेल. या मेंटरशिप प्रोग्रामची फीस फक्त आपण दोनशे रुपये ठेवली आहे, कारण हा प्रॅक्टिसवाला प्रोग्राम आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा करून घ्यावा हाच उद्देश आहे. बाकी या संदर्भात पण एक वेगळा व्हिडिओ आपण मेंटरशिप प्रोग्रामचा बनवला आहे, तोही तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता पुढचा मुद्दा येतो निवड प्रक्रिया. तसं हा व्हिडिओ आपण काय म्हणलं की निवड प्रक्रिया नेमकी कशी असते, तर टेटच्या माध्यमातून शिक्षक नेमका कसा घेतला जातो, कसा बनविला जातो किंवा अंतिम निवड शिक्षकाची कशी होते. तर सगळ्यात पहिल्यांदा आता ही जी टेटचं नोटिफिकेशन आलंय, तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरला की तुमची परीक्षा होईल चोवीस मे पासून, चोवीस मे ते पाच जून पर्यंत ही परीक्षा चालणार आहे. मग यापैकी एखाद दिवशी तुमची परीक्षा असेल, जशी तुम्ही परीक्षा उत्तीर्ण झालात मग तुम्हाला कितीही मार्क येऊ, तुम्हाला दहा मार्क येऊ किंवा तुम्हाला दोनशे मार्क येऊ, मग सगळ्यांची नोंदणी जी आहे ही पवित्र पोर्टलवर नोंदणी केल्या जाईल. म्हणजे तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा जशी तुम्ही परीक्षा दिली, परीक्षेस तुम्हाला स्कोअर निकाल लागला आणि हार्डली महिन्याभराच्या आत याचा निकाल लागेल. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, टेटची परीक्षा ज्या दिवशी संपेल तिथून पुढे महिन्याभराच्या आतच याचा निकाल जो आहे हा जाहीर होऊन जाईल. तर पहिलं काम काय, परीक्षा दिली, परीक्षा पास झाल्यानंतर मग तुमची पवित्र पोर्टलवर नोंदणी करावी लागते. मग जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं पवित्र पोर्टल आहे त्याच्यावर तुम्ही नोंदणी केली, मग तिथं तुम्हाला एक तुमचा फॉर्म भरावा लागतो. म्हणजे नोंदणी करून तिथं तुमचा स्वतःची पूर्ण इन्फॉर्मेशन द्या. जसं मग तुमचे ते दहावीपासून तर ग्रॅज्युएशनचे मार्क्स अपलोड करा, डी एड बी एडचे सर्टिफिकेट अपलोड करा. जर तुम्ही टेट परीक्षा पास झाला असेल किंवा सी टी ई टी परीक्षा पास झाला असेल, टी ई टी किंवा सी टी ई टी, त्याचे सर्टिफिकेट अपलोड करा, तुमची पूर्ण माहिती द्या, तुमचा रहिवासी प्रमाणपत्र वगैरे असेल, हे सगळे कागदपत्र जे तुम्हाला तिथं अपलोड करावे लागतात. आणि ते एकदा तुमचे अपलोड झाले ते एकदा तुमचे अपलोड झाले की मग काही दिवसानंतर शिक्षक भरती जाहिरात येईल. जसं आता शिक्षक भरती मागच्या वेळी जी टेट एक्झाम झाली दोन हजार बावीस तेवीसची, तर त्याची शिक्षक भरतीची जाहिरात सध्या प्रसिद्ध झाली आहे, प्रेफरन्सेस तुम्ही देऊ शकतात. सेम नंतर मग शिक्षक भरतीची एक नवीन जाहिरात येईल. जशी नवीन जाहिरात आली मग त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या सपोज संभाजीनगरला, बुलढाण्याला, अमरावतीला वेगवेगळ्या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळा असतील त्या शाळांमध्ये, त्यानंतर तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील त्यांच्या जागा येतील, महानगरपालिकेत जागा येतील, खाजगी संस्थांच्या जागा येतील, सरकारी संस्थांच्या जागा येतील. या सगळ्या जागा ज्या आहेत त्या एकत्रितपणे मग तुम्हाला ते दिसतील आणि मग तुम्ही तुमचा प्रेफरन्स द्यायचा. प्रेफरन्स देत असताना तुम्हाला कोणती शाळा पाहिजे, जसं सपोज मी आता संभाजीनगरला राहतो आणि मला वाटतं की मला संभाजीनगरची शाळा पाहिजे, मग मी पहिला प्रेफरन्स संभाजीनगरची शाळेला दिला. मग माझे मार्क जर चांगले असतील तर मला पहिला प्रेफरन्स मिळेल, माझे मार्क जर कमी असतील तर मला दुसरा तिसरा प्रेफरन्स मिळेल. सपोज मी सगळे प्रेफरन्स दिले आणि मला माझा शेवटचा प्रेफरन्स हा ठाणे होता आणि ठाण्याला कमी मुलांनी प्रेफरन्स दिला पण माझा स्कोअर पण कमी आहे म्हणून मला शेवटचा प्रेफरन्सही मिळू शकतो. मग ते अल्टिमेटली कशावर डिपेंड करतं, तुमच्या स्कोर्सवर डिपेंड करतं की तुमचा स्कोअर नेमका किती आहे, त्या स्कोअरनुसार तुम्हाला जे त्या शाळा मिळतील. जसं मागच्या वर्षी हायेस्ट विद्यार्थ्यांना जे स्कोअर होते त्यांनी पिंपरी चिंचवडचा प्रेफरन्स दिला होता, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा त्या लोकांना मिळाल्या होत्या. तर असंही नाही की तुम्हाला सगळेच प्रेफरन्स द्यायचे, तो तुमच्यावर डिपेंड करतो तुम्हाला किती प्रेफरन्स द्यायचे, कुठल्या शाळेला प्रेफरन्स द्यायचे. आणि जसे तुम्ही प्रेफरन्स दिले की मग तुमची अंतिम निवड होते आणि मग त्या शाळेवर तुमची जॉईनिंग होते. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया जी असते, पहिल्यांदा परीक्षा, परीक्षेचा निकाल, त्यानंतर पवित्र पोर्टलवरची नोंदणी, नोंदणी केल्यानंतर माहिती भरणे, माहिती भरल्यानंतर तुमचा फॉर्म जनरेट करणे, तुमचा जो पवित्र पोर्टलवरचा फॉर्म जनरेट करणे, त्यानंतर मग तुमच्या शाळा शिक्षकाची तिथं भरती जाहिरात येते, मग जाहिरात आल्यानंतर तुम्ही त्या शाळांना प्रेफरन्स देणे आणि सगळ्यात शेवटी असते मग तुमची अंतिम निवड. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस असते. होपफुली हे सगळं तुम्हाला समजलं असेल, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.